आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महानुभाव पंथाची काशी म्हणून रिध्दपूर सर्वदूर प्रसिद्ध आहे. रिद्धपूरच्या सर्वांगीण विकासासाठी नागरिकांच्या मागण्यांना प्राधान्य देत CSR fund व अन्य योजनांतून निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्यमंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवनात रिध्दपूर इथं उभारण्यात आलेल्या पोलीस चौकीचं पालकमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं लोकार्पण करण्यात आलं. त्या प्रसंगी ते बोलत होते. मुंबईसह राज्यभरात आज पावसाचा जोर असून अनेक ठिकाणी धरणांमधला विसर्ग वाढल्यामुळे नदीकाठच्या गावांमधल्या नागरिकांना प्रशासनानं सावधानतेचा इशारा दिला आहे. पुणे जिल्ह्यात खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रामध्ये सुरू असणारा 29,414 घनफूट प्रतिसेकंद इतका विसर्ग वाढवून आजपासून 35,002 घनफूट प्रतिसेकंद इतका केला आहे. पावसाच्या प्रमाणानुसार आणि येण्यानुसार विसर्ग पुन्हा कमी किंवा जास्त करायची शक्यता प्रशासनानं व्यक्त केली असून नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. ताम्हिणी घाटासह पुणे जिल्ह्यातून कोकणात जाणारे अनेक घाटरस्ते बंद केले आहेत. पिंपरी चिंचवड शहर परिसरात तसंच धरण क्षेत्रात पाऊस सुरू असून शहरातून वाहणाऱ्या पवना, इंद्रायणी आणि मुळा या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. 98वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली इथं घेण्यात येणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या आज मुंबईत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. दिल्ली इथल्या सरहद संस्थेत हे संमेलन घेण्यात येणार असल्याची माहिती महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यक्रमाला आज नागपूरकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. नागपूर महानगरपालिकेत आयोजित जनसंपर्क कार्यक्रमात गडकरी यांनी नागरिकांची विधानसभानिहाय निवेदने स्वीकारली. झोननिहाय तत्काळ नियोजन करून नागरी समस्या सोडविण्याचे निर्देश यावेळी गडकरी यांनी मनपाच्या अधिकाऱ्यांना दिले. विदर्भात आज तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उद्या वर्धा, अकोला, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यांसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून परवा संपूर्ण विदर्भात विजांच्या कडकडाटांसह वादळी शक्यता हवामान खात्याने वर्तविली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.